नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आपण एक छानशी नवीन रिडिंग घेऊन आलोय. ती रिडिंग म्हणजे आहे ती रिडिंग तुमच्या सौंदर्य, तुमचं ज्ञान, तुमची कला, तुमची क्रिएटिव्हिटी आणि तुमच्यातले गुण खुलवण्यासाठी श्रीकृष्ण साक्षात देवदूत पाठवत आहेत. आणि ते देवदूत असे आहेत जे तुमच्यातला जो आतला जो रस आहे, जो भाव आहे, जे गुण आहेत ते उफाळून वर काढणारे आणि आणणारे असे आहेत, ज्या गुणांशी तुम्ही अजून कनेक्ट झालेला नव्हता किंवा तिथपर्यंत काही नकारात्मक शक्ती असतील किंवा नकारात्मक गोष्टी असतील त्या कलेपर्यंत, त्या गुणापर्यंत तुम्हाला पोहोचू देत नव्हते. <coughs> अशा असे जे नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती संपवून ती संपवून तुमच्या पॉझिटिव्ह अशा कलेपर्यंत, गुणांपर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठी श्रीकृष्ण साक्षात देवदूत पाठवत आहेत. म्हणजे तुमची भक्ती, तुमची भक्ती इतकी पराकोटीची आहे की ती साक्षात श्रीकृष्णापर्यंत पोहोचते आणि परमेश्वरापर्यंत पोहोचते, तुमच्या आराध्यापर्यंत पोहोचते की ते तुमच्या आयुष्यातील किंवा तुमच्या जर्नीमधील येणारे अडथळे वेळेच्या अगोदर ते बाजूला करतात किंवा तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतात. तर असा हा प्रवास आहे आणि असंही तुमच्या हे आहे. तर बघूया यासाठी म्हणजे तुम्हाला कोणता मेसेज द्यायचा आहे, ते जे देवदूत तुमच्या आयुष्यात येणार आहे त्यांच्याशी करण्याची डील असेल, कोणत्या माध्यमातून, कोणत्या विषय असतील किंवा कोणता मेसेज असेल, कोणता संदेश असेल, काही असे अनुभव असतील त्यातून ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला ते मेसेज देण्याचा, तुम्हाला त्या रस्त्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील. तर बघूया काय आहे ते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आपण करतोय. जो मेसेज श्रीकृष्णांचा आला, इंट्युटिव्ह टॅरो रीडर इंट्यू इंट्युटिव्हली जो मेसेज येतो, जो ध्यानातून मेडिटेशनमधून जो मेसेज पोहोचतो, तो त्या मेसेजची अशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचं जे माध्यम आहे, जे यूट्यूब असेल किंवा हे जे माध्यम आहे, या माध्यमांना तर खरं तरी thank you म्हणलंच पाहिजे. पण तुमच्यासारखी सोल फॅमिली जी आयुष्यात आलेली आहे, या प्रवासामध्ये भेटली, जिनं सहकार्य तुमचं तर लाभलंच, पण हे करण्यासाठीची एक ताकद, पेशन्स आणि समर्पणाचा भाव अजून जाग जागृत करण्याची जी शक्ती मला दिली त्यासाठी तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you, thank you so much. आणि खूप खूप सारे धन्यवाद दत्तगुरूंचे, स्वामींचे, की तुमच्यासारखी छान गोड अशी सोल फॅमिली त्यांनी मला दिली. Thank you so much. सुरू करूया रिडिंग.
तुमचं सौंदर्य व खास असं तुमचं ज्ञान तुमचं अजून खुलवण्यासाठी श्रीकृष्ण तुमच्यासाठी देवदूत पाठवतायत. तुमच्यातलं ज्ञान, तुमची कला, तुमच्या तुमची प्रसिद्धी असं मला खूप इथं हे जाणवते की तुम्ही ज्या काही माध्यमातून लोकांपुढे येत आहे, समाजापुढे येत आहे किंवा तुम्ही ज्या कार्यक्षेत्रामध्ये आहात त्याचं तुमची प्रसिद्धी वाढवण्यासाठी आणि तुमच्या कला लोकांपर्यंत ह्या जगासमोर तुमच्यातलं ज्ञान पोहोचवण्यासाठी जी मदत किंवा जो काही भाव आहे, जो काही हे आहे ते त्यातून अजून म्हणजे जास्त प्रक्षेपित होण्यासाठी श्रीकृष्ण हे देवदूत तुमच्यासाठी पाठवतायत. मित्रमैत्रिणींच्या रूपात असतील, सहकाऱ्यांच्या रूपात असतील आणि तुमच्या स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला दिलेल्या गेलेल्या संदेशच्या माध्यमातून असेल फुलफिलमेंट. मी काय म्हणलं तुम्हाला. आणि तुमचं सौंदर्य, तुमचं ज्ञान खुलवण्यासाठी खास असे देवदूत तुमच्यासाठी श्रीकृष्ण पाठवत आहेत. आणि ज्ञान कधी खुलतं सांगा, कधी परिपूर्ण होतं, कधी असं ते मोठं असं हे होतं की त्या ज्यामुळे ते त्याचं सौंदर्य वाटतं. त्याचं असं एखादं फळ बघा, ते कच्चं आहे तर त्याच्यात ते तो तेवढा तजेलदारपणा नसतो, तो तेवढा ते खाण्यायोग्य नसतं. खाण्यायोग्य नसलं की त्याची पूर्तता पूर्ण झालेली नसेल, त्याचं पिकणं पूर्ण झालेलं नसेल, त्याची जी उत्पादन जे आपण ती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली नसेल तर ते आपण खाऊ शकत नाही किंवा त्याच्यासाठी आपण ते उपयोगात आणता येत नाही. तसं तसंच हे आहे. आणि तसंच तुमचं सौंदर्य आता खुलतंय, तुम्ही त्याच्यासाठीच देवदूत येत आहेत. कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात येणारे ऊन, वारा, पाऊस, वादळ, इतक्या संकट किंवा तुम्हाला तुमच्या जर स्पिरिच्युअल जर्नीमध्ये असाल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून एखादा प्रवास तुम्ही करताय, की तुमची जी जर्नी आहे आयुष्याची, मग थोड्या थोड्या बाबतीत तुमच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये असेल किंवा फायनान्शियल याच्यामध्ये असेल, बाकी तुमच्या इन पूर्ण और ओव्हरऑल तुमच्या सगळ्या सिच्युएशनमध्ये जिथं जिथं तुम्हाला अडथळे आले, तुमच्यावर आघात झाले असतील किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात, सकारात्मक विचार करताय, चांगल्या वेकडे जाण्याचा प्रयत्न करताय, पण काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. आयुष्यात वादळं येतात, वादळ, आणि ते वादळ क्षमवण्याचं, थांबवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे ना. ज्या ज्यावेळी बघा, ज्यावेळी श्रीकृष्ण किंवा महादेव किंवा त्रिमूर्ती जेव्हा हस्तक्षेप करतात त्यावेळेला आयुष्यातल्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला तुम्हाला ते घडवण्यासाठी, म्हणजे तुमची परीक्षा सुद्धा बघितली गेली आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही थांबताय का, तुम्ही तुटताय का, तुम्ही ह्या सगळ्या संकटांशी लढताय, जे अडथळे देताय किंवा जी संकटं तुमच्या समोर येत आहे त्या संकटाशी तुम्ही सामना करताय का, तुम्ही हार मानून मागे जाताय, बाजूला जाताय, याची तुमची परीक्षा इथं घेतली गेलेली आहे. आणि त्यामुळेच या आत्ता तुम्हाला देवदूत पाठवणं, कारण तुम्हाला तुमची ताकद ही खरी आहे, तुमची शक्ती खरी आहे, तुमचा भाव खरा आहे. परमेश्वराबद्दलचा, तुमच्या आराध्यांबद्दलचा तुमचा भाव जो आहे तो खूप खरा आहे, नॅचरल आहे आणि निर्मळ भक्ती आहे तुमची, निर्मळ आराध्याविषयी प्रेम आहे तुमचं. त्याच्यामध्ये कोणतीही लालसा, देणं घेणं हा विषयच नाही आहे. आणि हा तुमचा प्रेमभाव जो आहे, निर्मळ भक्ती जी आहे ती तिथपर्यंत पोहोचणं हे हे झाले पूर्ण तयार झालेलं आहे. पण ह्या भक्तीला, ह्या शक्तीला आणि तुमच्या ह्या पूर्ण औऱ्याला प्रोटेक्ट करण्यासाठी एक पॉवरफुल अशी शक्ती देवदूत जी तुमच्या तुमच्या प्रोटेक्शनसाठी श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत, जेणेकरून तुमचं जे माध्यम, तुम्ही ज्या माध्यमातून समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवताय किंवा चांगलं काहीतरी समाजापुढे देताय, तुमच्या कुटुंबापुढे देताय, तर त्याच्यामुळे अजून तुम्ही स्ट्रॉंग व्हावं, तुमचं कुटुंब स्ट्रॉंग व्हावं, सम तुम्ही जे काही करताय, तुमचा कला, तुमच्यातलं नाविन्य अजून उदयास यावं, ह्याच्यासाठी हे देवदूत तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत आणि हे जे श्री श्रीकृष्ण हे तुमच्या आयुष्यात पाठवतायत. आणि असं फळ पिकलेलं आहे बघा, आणि पण ही पानं आणि हे पूर्ण हिरवंगार असं आहे आणि हे फळ मात्र असं पिकलेलं आहे. म्हणजे जे तुम्ही कितीही संकट आले, कितीही वादळ आले आणि आयुष्यात कितीही म्हणजे मोडायला मोडण्याच्या इतपत तुम्हाला हे झालं, पण तरीही तुम्ही तुमच्यावरचा ठाम विश्वास तुम्ही सोडला नाही, तुम्ही परमेश्वरावरचा विश्वास सोडला नाही, तुमच्या आराध्यांवरचा विश्वास सोडला नाही. म्हणून तुम्ही हे पूर्ण फळ पिकू देऊन त्या झाडावरच तिथंच ठामपणे तुम्ही तिथं राहिला, तुम्ही थांबला. किती वादळ आली तरी तुम्ही तुमचं स्थान सोडून खाली नाही पडला, तुम्ही तुमचं स्थान टिकवून तिथं थांबला, राहिला तुम्ही. आणि म्हणूनच हे देवदूत तुमच्या आयुष्यात येत आहेत. देवदूत आणि साक्षात परमेश्वरानं आपल्यासाठी पाठवणं इतकी शक्ती असणारी सोल तुम्ही आहात. म्हणजे तुमच्यातली शक्ती किती पॉवरफुल असेल, तुमची भक्ती किती म्हणजे असे खूप मोठ्या लेवलची अशी भक्ती तुमची आहे आणि या भक्तीला सॅल्यूट आहे आमचा. Thank you so much. आणि फ्रीडम आहे बघा. <laughs> Thank you, thank you so much Shrikrishna. बघा, श्रीकृष्ण तुम्हाला फ्रीडम देतात, हा फ्रीडम आहे. कारण इथं मी तुम्हाला तेच म्हणलं, वादळा वादळ आलं हे केलं तरी सुद्धा तुम्ही तुमची जागा सोडली नाही, तुम्ही तुमच्या ठिकाणी स्थिर राहिला. जसं तुमचं जे काम आहे प्रक्रियेचं, पिकायचं, तुमचं जे काम आहे माधुर्य द्यायचं, गुण द्यायचं, तो प्रेम द्यायचं, हे काम तुम्ही तुमचं करत राहिला. पण जो फ्रीडम आहे, जो फ्रीडम आहे, आता एखादं फळ पिकलेलं आहे ते खायचं आहे, तर त्याच्यासाठी आता ते तिथून त्या जागेपासून काढलं पाहिजे, त्याला फ्रीडम दिला पाहिजे, तरच ते विविध माध्यमातून अजून पुढं लोकांपर्यंत ते पोहोचणार आहे. किंवा त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये त्याच्या ज्या ऑपॉर्च्युनिटी येत आहेत, त्याच्या ज्या गुण आहेत त्यापर्यंत तो भरपूर माध्यमातून ते पोहोचणार आहे. तर त्याच्यासाठीच तुम्हाला श्रीकृष्ण इथं तुमच्यातला आनंद, तुमच्या पंखांमध्ये इतकी ताकद बळकट बनवत आहेत आणि ते देवदूत हेच तुमची ताकद म्हणून तुमच्याबरोबर येणार आहेत.
की तुमच्या पंखांमधली ताकद वाढणार आहे. तुम्ही तुमच्याबरोबर अनेक असे पक्षी, अनेक अशी लोक, अनेक असा समुदाय घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात तुमच्या कार्य कार्यक्षेत्रामध्ये. मग तुम्ही तुमचं एखादं चॅनल सुरू केलेलं असेल, तुम्ही जी तुमच्या विविध माध्यमातून वेगळा वेगळे पण तुमचं काही दाखवत असाल, फूड चॅनल असतील, स्पिरिच्युअल चॅनल्स असतील किंवा आणि ऑनलाईन तुम्ही काही करत असाल किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळं नवनवीन क कला म्हणजे क्रिएटिव्हिटी कसे असेल तुमच्या तुमच्या आयडियाजमुळं इतरांचं खूप छान असं त्यांच्यातली त्यांनासुद्धा काम करण्याची उमेद किंवा त्यांच्यातल्या कला उत्पन्न जाग जागृत होण्यासाठी अजून तुमच्याकडनं मदत हे इथं मिळणार आहे. तर हे देव हे देवदूत हीच तुमची ताकद वाढवत आहेत, ते तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देत आहेत, वाव देत आहेत. जिथं तुम्ही दुर्लक्ष करत होता की तुमच्यामध्ये किती शक्ती आहे, किती ताकद आहे, किती तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, ह्याला कुठंतरी एक तुम्ही हे घालून ठेवलं होतं, तर ते सगळं मुक्त करतायत तुम्हाला, एका पिंजऱ्यातून मुक्त करतायत. एक असं काही असं काही तुमच्यावर असं हे होतं की जेणेकरून म्हणजे कोणाचं तरी असं हे होतं, नजर दृष्टी आपण म्हणतो ना आपण, हे नजर जी ही आहे का नाही लागणे किंवा नजर, त्याच्यामुळे खूप असं हे होतं त्रास, म्हणजे ज्या गोष्टी आपण करणार असतो त्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात आणि तो जो नजर दोष आहे तो तुमच्यावरचा हटवण्यात आलेला आहे आणि तुम्हाला मुक्त करण्यात आलेला आहे. जे जे बंधन कोणी अशा अशी काही हे असतील ज्यांनी तुम्हाला बंदिस्त असं करण्याचा प्रयत्न केला होता, तर त्यातून तुम्हाला मुक्त करण्यात येत आहे. आणि फॉरगिव्हनेस जे तुम्ही सोडून दिले, बघा तुम्ही खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या सोडून दिल्या तुम्ही, तुम्ही फक्त आणि फक्त तुमचा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं काय काम आहे, श्रीकृष्णांनी तुम्हाला काय काम दिले, जर तुमचे आराध्य जे आहेत तुमच्या आराध्यांनी तुम्हाला काय काम दिले, हे हे काम काय कार्य करत असताना जे काही गोष्टी आल्या त्याला तुम्ही सामोरे जात श्रीकृष्णांना समर्पित होत हे करत गेला. आणि हे फॉरगिव्ह करणं, मग तुम्ही सगळं फॉरगिव्ह करून तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहिला, म्हणूनच हा फ्रीडम आणि हे फळ तुमच्या आयुष्यात येत आहे. आणि हे खुलवण्यासाठी हेच तुमचं सौंदर्य, तुमची प्रतिमा अजून अजून खूप छान अशी येण्यासाठी हे सगळे देवदूत तुमच्या आयुष्यात येत आहेत. आणि ही रोषणाई आहे, हे कार्ड आहे बघा इल्युमिनेशन, तर ही रोषणाई तुमच्या आयुष्यात रोषणाई आणणारं असं असं हे श्रीकृष्ण हे देवदूत जे येणार आहेत हे तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या माध्यमातून असा प्रकाशमय असा तुमचं जे रूप आहे किंवा तुमच्या ज्या तुमचा जो औरा आहे तो पूर्ण असा प्रकाशमय तुमचा झाला, ज्यामध्ये खूप असं ब्लॉकेजेस होते किंवा ज्यांची नजर दोष असेल किंवा काय असे एनर्जी ब्लॉकेजेस झाले होते ते सगळे काढून तुम्हाला पूर्ण प्रकाशित केलं जाते आणि त्या तुमच्या औराला पूर्ण असा प्रोटेक्शन दिलं जाते. प्रोटेक्शन मग त्या की कोणतीही अगदी अशुद्ध कोणतं हे सुद्धा विचार सुद्धा लांब लांब पासून तुमच्यापर्यंत येऊ नये यासाठी हे सगळं तुमच्या तुम्हाला दिलं जाते. आणि खूप छान असा गोड मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि हे देवदूत देवदूत यांच्या प्रवेशामुळे तुमच्या आयुष्याला एक नवीन कलाटणी मिळणार आहे. खूप छान तुमचं सौंदर्य खुलणार आहे. आणि हा तुमचा आत्मा आहे, तुमचं खुलणं, तुमचा तुमची साथ आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद, देवदूत जे येत आहेत त्यांचा आशीर्वाद, हे सगळं तुम्हाला एक तुमच्यातली स्फूर्ती वाढवणार आहे, उत्साह वाढवणार आहे. खूप सारा उत्साह, खूप आनंद आणि खूप पर म्हणजे प्रेम वाढवणारं तुमच्यातलं असं आहे. आणि श्रीकृष्ण हा श्रीकृष्णांचाच मेसेज आहे. डिवोशन, जे भक्ती, जी भक्ती तुमची लयात चाललेली आहे, जी भक्ती तुमची उत्कंठ अशी फुटून बाहेर येते. एखादं बीज बघा, त्यातलं ते फुटलं की त्यातला रस, त्यातलं माधुर्य इतकं गोड असतं आणि त्यांना आपलं मन जरा जरी चाखलं तरी सुद्धा तृप्त होतं. तशी तुमच्यातली भक्तीचा फळ जे आहे ते फुटते आणि त्यातला जो रस आहे, त्यातलं जे माधुर्य आहे ते पूर्णपणे पसरलं जात आहे. आणि त्यामुळे तुमच्या तुम्हाला श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे. आणि हे सगळं तुमचं सौंदर्य, तुमचं ज्ञान, तुमचा आत्मा, तुमच्यातलं परमात्म्यावरचं प्रेम आणि तुमचा तुमची एकी, तुम्हाला सगळ्यांना एकत्र ठेवण्याची तुमच्यातली लकब, प्रेम, दुसऱ्यांना मदत करणं, सेवा भाव, ह्या सगळ्या गोष्टींमुळे श्रीकृष्ण तुमच्यावर इतकं प्रेम करतात, अनकंडिशनल प्रेम करतात. कारण न न कोणत्याही गोष्टीला, कुठल्याही याला न डगमगता तुम्ही स्थिर राहिला, तुम्ही पाय घट्ट रोवून उभे राहिला आणि ह्याच तो खूप अभिमान श्रीकृष्णांना आहे. आणि ते तुम्हाला कमिट करतायत, ते तुमच्यावर अनकंडिशनल प्रेम करतायत. हे जे देवदूत आहेत, हे जे श्रीकृष्ण देवदूत तुमच्यासाठी पाठवतायत, हे देवदूत तुम्हाला अजून तुमच्या आयुष्याच्या अशा अशा काही दरवाजे आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवणं खरंच गरजेचं आहे, तिथपर्यंत तुम्हाला ते पोहोचवण्यासाठी खूप मदत करणार आहेत. तर ते कोणत्या माध्यमातून, एखाद्या मेसेजेसच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे पोहोचेल. तुम्ही एखादा ग्रंथ वाचत असाल, पुस्तक वाचत असाल किंवा एखादी मूवी बघत असाल, काहीही बघत असाल, तुम्ही एखादी रिडिंग बघत असाल, टॅरो रिडिंग बघत असाल किंवा कॅन्डल वॅक्स रिडिंग बघत असाल, सँड रिडिंग बघत असाल, कोणत्याही रिडिंग्स असतील किंवा स्पिरिच्युअल जिथं परफेक्टनेस आहे, जिथं spirituality आहे, जिथं आराध्य, जिथं भक्ती तुमची कनेक्ट होते, तिथून जो मेसेज तुम्हाला मिळेल तो तुमच्यासाठी ॲज अ देवदूत म्हणून तुमच्या आयुष्यात नवीन कलाटणी दे नक्की देणार आहे. आणि हा श्रीकृष्णांचा मेसेज आहे. तर श्रीकृष्णांनी हा मेसेज तुमच्यासाठी दिला. जे काही येते का अचानकपणे येणारे जे मेसेज आहे त्या मेसेजेसमध्ये खूप सगळे नाहीत, पण एखादा मेसेजेस मेसेज जरी तुमच्याशी कनेक्ट झाला, तुम्हाला त्यातून वेगळा अनुभव आला किंवा तुम्हाला त्यातून काही क्लिक झालं तर तो तुमच्यासाठी आहे असं समजून तुम्ही पुढे जायचं. ॲज अ एक्सपेक्ट मिरॅकल्स, जे मिरॅकल्स ज्या गोष्टी तुम्ही विचार सुद्धा केला नसेल की तुम्ही तुमच्या आयुष्य असं बदलेल किंवा असं काही तुमच्या आयुष्यात सुरू होईल. ॲज अ नवीन काही करण्याची उमेद आणि नवीन कल्पना, नवीन आयडियाज, क्रिएटिव्हिटी हे सगळं करायला तुम्ही कुठंतरी मागं सरत होता की नाही लोक काय म्हणतील किंवा कोणाला काय वाटेल किंवा काय होईल. पण हे सगळं तुम्ही जर रिमेंबर, तुम्ही हे सगळं होणार आहे, रिअल रियालिटीमध्ये सगळं तुमच्या आयुष्यात आता घडणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या गेल्या, जे गेलं किंवा ज्यात अडथळे आले ते संपलं, पण ते अडथळे येऊन हे करून सुद्धा तुम्ही थांबत नाही आहे. तुम्ही कुणालाही घाबरत नाही, कारण हे जिथं यांची शक्ती आहे तिथं घाबरण्यासारखं काहीच नाही. जिथं तुम्ही पॉझिटिव्हिटीला कनेक्ट आहात, सकारात्मकतेला कनेक्ट आहात, परमेश्वराशी कनेक्टेड आहात, तर तिथं तुम्हाला घाबरण्याची गरजच नाही. आणि जर तुमच्यामध्ये कुठं किंचितही भीती असेल तर ती भीती सुद्धा श्रीकृष्ण दूर करतायत तुमच्या आणि तुमच्या आयुष्यात असे मिरॅकल असे सगळं होतंय. खूप तुमची स्पिरिट, जो उत्साह जो हे तुमचा गेलेलं होतं किंवा काही नैराश्याच्या अशा गोष्टी किंवा कॉन्फिडन्स तुमचा कमी झाला असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जे तुम्हाला असं वाटत होतं ना ते सगळं तुमच्या आयुष्यातून घालवून नवीन उत्साह, नवीन उमेद, नवीनच शक्ती, नवीन ताकद तुमच्यातली अति अशा उत्साहाने तुमच्या बाहेर येते. तुमचं स्पिरिट खूप वाढते आणि खूप विश्वास तुमचा, जो विश्वास तुम्ही श्रीकृष्णांवर ठेवला त्या विश्वासाचं तुम्हाला प्रतिफळ इथं दिलं जाते. आणि फेजेस अँड सायकल जे जे चक्र आहेत, म्हणजे हे काय बघा सगळ्या एव्हरी मी तुम्हाला तेच सांगितलेलं, ज्या ज्या गोष्टीने तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला त्या त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून काढून टाकली जातात. मग ती तुमची ती तुमच्या आयुष्यात असणारे नकारात्मक लोक असतील, नकारात्मक एनर्जी असतील, नकारात्मक असे काही असे काही तुझे तुम्हाला थांबवणारे अशा एनर्जीज असतील, त्यांना सगळ्यांना बाजूला ठेवून तुमच्यातली त्या सगळ्याची एंडिंग करून नवीन काहीतरी नॅचरली असं स्पिरिट म्हणजे तुमच्यातनं बाहेर काढणारं नवीन असं तुमच्या आयुष्यात सुरू केलं जात आहे. आणि ह्याचा खूप छान असा हे तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि तुम्हाला नवीन तुमची ओळख निर्माण करून द्यायला खूप सारी मदत मदत ते करणार आहे. ती एनर्जी तुम्हाला मदत करणार आहे आणि खूप मोठा आणि खूप छान, इतका नॅचरल, इतका मस्त आणि छान असा मेसेज तुम्हाला देण्यासाठी श्रीकृष्णांनी सांगितलं आणि एवढी छान रिडिंग झाली त्यासाठी thank you thank you thank you so much Krishna. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला ही सबस्क्रायबरची एनर्जी असते. तुम्ही जिथं सबस्क्रायबर्स सबस्क्राईब कराल तर तुमची एनर्जी माझ्याशी कनेक्ट होईल आणि तीच एनर्जी इथं रिडिंगमध्ये येत असते, ते तुमच्याशी कनेक्ट होत असते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एखादी अंधारात हरवलेली अशी सोल असते जिला जगण्यासाठी उमेद, एखादा शब्द, एखादा आपण दुसरं काही नाही करू शकत पण ते तेवढं तरी आपण तिथपर्यंत करू शकतो. एक मोलाचा सहभाग आपण एवढा देऊ शकतो ना, त्याच्यासाठी काहीही पैसा लागतो, चार्जेस लागतो, काहीच नाही. फक्त एक पॉझिटिव्हिटी आपण आपल्या हातून दुसऱ्याकडे सुपूर्त करत असतो. तर एवढं नक्की आपल्याकडून व्हावं ही हीच इच्छा आहे. आणि thank you so much सगळ्यांना. प्रिझर्वनेस मग हेच इथं पुन्हा एकदा तेच आहे, तुमचं सौंदर्य, तुमचं ज्ञान आणि तुमचं अशी हे खुलवण्यासाठी, तुमचं प्रेम खुलवण्यासाठी <coughs> देवदूत श्रीकृष्ण पाठवतायत. तर का पाठवतायत? हे कुठंतरी नर्वसनेस होता तुमच्यामध्ये, कुठंतरी नैराश्य होतं, एक टेन्स हे होतं, उत्साह कमी झाला होता आणि ते स्पिरिट जे तुमच्यामध्ये आहे, जी ती तुमच्यात ती आग तुमच्यामध्ये आहे ती कुठंतरी कमी झाली होती. आणि ती हे करण्यासाठी जर देवदूत तुमच्या आयुष्यात, मग मैत्रीच्या रूपाने सुद्धा तुमच्या आयुष्यात असं कोणी येईल, सोलमेटच्या रूपात तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येईल की जी तुम्हाला तुम्हाला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाईल, वेगळ्या जगात घेऊन जाईल आणि तुमच्या ज्ञानापर्यंत ज्ञानाशी ती तुम्हाला कनेक्ट करेल, तुमच्या सौंदर्याशी कनेक्ट करेल. तुम्ही किती छान दिसता, पण हे स्वतःवर प्रेम न केल्यामुळं किंवा स्वतःला कुठंतरी एक दोष दिला असेल किंवा त्या नाराजी जी आहे किंवा काही अशा गोष्टी घटना आयुष्यात घडल्यामुळं मन उदास झालं असेल तर ह्या उदासीनतेमधून तुम्हाला इथं बाहेर काढलं जातंय आणि तुम्हाला अश हे केलं जाते, अजून तुमच्यातला उत्साह वाढवण्यासाठी मदत केली जाते. खूप छान असा मेसेज आहे, खूप छान काय नक्कीच. Thank you. मी काय म्हटलं, तुमचा तुमचं सौंदर्य तुमचं सौंदर्य तुमचं प्रेम, तुमचं ज्ञान वाढवण्यासाठीच देवदूत येत आहेत. आणि हे देवदूत तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारे असे खूप सारा तुम्हाला तुमची तुम्हाला अशी खूप सारी मदत असेल किंवा तुमच्यातले असे तुमची जी अवेकनिंग आहे, अवेकनिंगचा टप्पा जो आहे तो सुद्धा तुमच्या आयुष्यात होणार असेल. त्यामुळेच हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला सांगितलं गेलंय की तुम तुम्हाला तुमच्यातली जी शक्ती आहे ती खूप मोठी शक्ती, खूप मोठा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि ते घेण्यासाठी तुम्हाला रिसीव्ह मोडमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला या अवस्थेत राहून नाही चालणार आहे, तर तुम्हाला उत्साहामध्ये राहिलं पाहिजे. तुम्ही जितकं आनंदात राहाल, जितक्या उत्साहामध्ये राहाल, जितकं तुमचं स्पिरिट छान असेल तितकं तुमच्याकडे येणारा आनंद, येणारा आशीर्वाद आणि मिरॅकल्स तुम्ही स्वीकारू शकता आणि तो एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये येतो आणि हाच तुमच्यामध्ये येतोय. म्हणूनच ही हा एवढा मोठा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला सांगितलं गेलं. तर हा मेसेज तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवलेला आहे. रीडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.